GanpatiBappa मंगलमूर्ती.
मोरया मोरया.
नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपल्या VSvlogs या यूट्यूब चॅनलवरती. आज आपण भेट देणार आहोत.
महाराष्ट्राची ओळख म्हणजे GanpatiBappa आणि गणपती भक्तांसाठी सर्वात पवित्र अशी यात्रा म्हणजे AshtavinayakYatra.
आज आपण जाणून घेणार आहोत या आठही गणपतींचा इतिहास, महत्त्व आणि भाविकांची श्रद्धा.
पहिला गणपती म्हणजे मोरेश्वर, मोरेगाव, पुणे जिल्हा. अष्टविनायक यात्रेची सुरुवात मोरेगावपासून होते. येथे मोरेश्वर गणपतीची खूप सुंदर मूर्ती आहे. म्हणतात की मयूर नावाचा राक्षस होता, त्याचा वध करून गणपती इथे विराजमान झाले. या मंदिराभोवती पन्नास लहान गणपतीच्या मूर्ती आहेत.
दुसरा गणपती म्हणजे सिद्धिविनायक, सिद्धिटेक, अहमदनगर. भोसले घराण्याने बांधलेले हे मंदिर भीमा नदीकाठी आहे. मूर्तीचा सोंड उजवीकडे वळलेला आहे, सिद्धीचा प्रतीक. येथे पूजा केल्याने मनोकामना सिद्ध होते असा विश्वास आहे. छत्रपती शिवाजी महाराजांनी सुद्धा पूजा केली होते असे म्हणतात.
तिसरा गणपती म्हणजे बल्लाळेश्वर, पाली, रायगड जिल्हा. इथला गणपती भक्त बल्लाळ नावाच्या मुलावर प्रसन्न झाला. बल्लाळेश्वर हे अष्टविनायकमधले एकमेव गणपती आहेत जे भक्ताच्या नावाने ओळखले जातात. मंदिर दगडातून बांधलेले असून सूर्यकिरण थेट गणपतीच्या मूर्तीवर पडतात.
चौथा गणपती वरद विनायक, महड, रायगड जिल्हा. वरद विनायक म्हणजे वरदान देणारा गणपती. येथे मूर्तीला भाविक थेट स्पर्श करून दर्शन घेऊ शकतात. इथल्या कुंडातील पाणी पवित्र मानले जाते.
पाचवा गणपती म्हणजे चिंतामणी, थेऊर, पुणे जिल्हा. महादेव गणपती यांच्या लीलांशी निगडीत हे ठिकाण आहे. इथे चिंतामणी रत्न देऊन गणपतीने ऋषींची चिंता दूर केली. पेशवाई काळात हे ठिकाण अत्यंत महत्त्वाचे होते.
सहावा गणपती म्हणजे गिरिजात्मज, लेण्याद्री, जुन्नर, पुणे जिल्हा. एकमेव अष्टविनायक जे लेण्यात म्हणजेच डोंगरातील गुहेत आहेत. येथे पार्वती मातेने गणपतीला एकवीस वर्ष तपचार्याने वाढवले. मूर्ती लेण्याच्या भिंतीत कोरलेली आहे. येथे चढाई करून मंदिर गाठावे लागते.
सातवा गणपती म्हणजे विघ्नेश्वर, ओझर, जुन्नर, पुणे जिल्हा. इथे गणपतीने विघ्नासूर नावाच्या दैत्याचा वध केला. मंदिर नाजूक शिल्पकलेसाठी आणि सोनेरी कळसासाठी प्रसिद्ध आहे. इथे केलेली पूजा विघ्न दूर करणारी मानली जाते.
आठवा गणपती म्हणजे महागणपती, रांजणगाव, पुणे जिल्हा. अष्टविनायक यात्रेतील शेवटचे स्थान. मूर्तीची मूळ प्रतिमा खूप मोठी असून ती गाभाऱ्याच्या आतल्या भागात आहे. म्हणतात की त्रिपुरासुराचा संहार गणपतीने येथे केला.
तर मंडळी, ही होती अष्टविनायक गणपतीची थोडक्यात माहिती. या यात्रेला धार्मिक महत्त्वाबरोबरच सांस्कृतिक महत्त्वही आहे.
गणपती बाप्पाची आठही रूपं आपल्या जीवनातील अडथळे दूर करून आपल्याला सुख समृद्धी देवोत, हीच बाप्पाच्या चरणी प्रार्थना.
आणि मंडळी, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आमच्या व्ही एस व्लॉग या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
व कमेंटमध्ये GanpatiBappaMorya मोरया लिहायला विसरू नका.